आईला तनया दारात का उभा राहिली? तनया काय ग? काय दारात का उभा राहिली? हं?
काय नाही, तुमची वाट बघत बसले होते. पोचवलं का? आई बाबा गेले माझे, परत शालिनी ताईचे आई वडील गेले गेले ना? हं? झालं असेल आता मनासारखं तुमच्या, आहे का नाही?
म्हणजे माझ्या मनासारखं म्हणजे तुला काय म्हणायचं तनया? तुला मी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतोय, तू अशी का बोलते मला? काय बोलायचं काय स्पष्ट बोल.
का हो बाळूजी, तुम्हाला माहित नाही का? तुमच्या मनासारखं झालं ना? हा, शालिनी ताईला आहे ना इथं ठेवायची इच्छा होतीच ना तुम्हाला. ते बाबा म्हणत होते ना न्यायला न- आलेच होते ना ते घेऊन जायला. नाही भले तुम्ही गाडीवर पडले होते, तुम्हाला बघायला आले होते, पण शालिनी ताईला पण घेऊन जाणारच होते. पण काय माहिती का, तुमच्या चेहऱ्यावर लय कसतरी वाटत होतं तुम्हाला शालिनी ताई जातील म्हणून सनी. म्हणून म्हणलं तुमच्या मनासारखं झालं ना, शालिनी ताई थांबल्या की इथं. हा, म्हणून म्हणलं तुमच्या मनासारखं झालं की सगळं तुमच्या मनासारखं होत आहे ना, म्हणून विचारलं मी.
तनया तुला काय म्हणायचं नक्की? हा, तुला माझ्यावर विश्वास नाही आहे का? तुला काय म्हणायचं म्हणजे तू तुला असं म्हणायचं का की शालिनी इथं राहावं असं माझी इच्छा होती असं म्हणायचं आहे का? हा, असं काय सुद्धा नाहीये. तू तुला विचारलं ना शालिनीच्या बाबांनी तुला बाहेर अं, येऊन सनी विचारलं होतं ना की बाबा तुला त्रास देते का शालिनी? तू काय म्हणली? नाही नाही शालिनी ताई त्रास नाही देत, इथंच राहू द्या इथंच राहू द्या तू म्हणत होती ना. मग तू माझ्याजवळ काय भांडती, मला का बोलती तू अशी? हा, हे बघ मी तुझ्यासोबत चांगलं म, बोलण्याचा प्रयत्न करतोय ना. एवढं तुझी आई बोलली तरी पण मी तुला चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतोय का नाही? हा, तू भा माझ्यासोबत भांडायचं ठरवलंय का?
अरे वा वा वा, मी काय बघते? हा, लाडक्या बाईसोबत भांडतोय, ला- लय लाडकी बायको होते ना, भांडायला लागला माझा नवरा. हम्म, वा वा, माझा प्लेन सक्सेस होतोय आता. तनयाच्या आईने ह्याला सगळं चांगलं सांगितलंय वाटतं, पण ही तनयाच भांडायला लागली. हम्म, जळायला लागले वाटतं माझा नवरा मला चांगलं बोलायला लागलं. अजून तर सुरुवात व्हायची म्हणावं तनया. दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त होऊन सनी सुखी होत नसतं कुणी.
म्हणजे चांगलं बोलताय म्हणजे कधी चांगलं बोलताय? मी तुम्हाला प्रश्न विचारला, तुमच्या मनासारखं झालं आणि काय सांगितलं माझ्या आईने? हा, काय सांग ना, काय सांगितलं माझ्या आईने तुम्हाला?
अ, हे बघ तनया, मी तुला तेच सांगतोय. हा, तुझ्यासोबत जसं मी प्रेम करायला लागलोय, तुझ्यासोबत लग्न केलंय, तसं मला किती त्रास झालाय, माझ्या आईला किती त्रास झालाय, आमच्या घरादाराला त्रास झालाच ना? झाला का नाही सांग बरं? आता ती शालिनीची आई बाबा, हा ती आई जाऊ दे, पण ती बाबा म्हणणारे सुद्धा किती चांगले आहेत, पण त्यांना सुद्धा त्रास झालाच का नाही? हा, तुझ्यामुळे सगळ्यांना त्रास झाला. तुला एवढं तुझ्यावर प्रेम करतोय, हा तुझ्या सगळ्यांच्या विरुद्ध जाऊन तुझ्यासोबत मी दोनदा लग्न केलं, पळून जाऊन लग्न केलं, इज्जतीचा न विचार करता केलं ना. आणि तू माझ्यावर अविश्वास दाखवती, माझ्यावर संशय घेते, हे चांगलं नाही बघ. मी तुला चांगलं सांगतोय, माझ्यासोबत असं भांडू नको, मी तुला चांगलं बोलतोय.
अरे वा वा वा, तुमच्या घरच्यांना त्रास झाला, तुमच्या आईला त्रास झाला, हा शालिनीच्या बाबांना त्रास झाला, मग आमच्यांना नाही का त्रास झाला? बाळूजी तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का? हा, हे बघा, तुम्ही पळून जाऊन लग्न केलं, मी नाही केलं का? हा, आपल्या दोघांचं लग्न झालंय, इज्जत तुमची गेली असं वाटतं का पळून जाऊन लग्न केलं म्हणून सनी? तुम्हाला काय पश्चाताप झालाय का माझ्यासोबत लग्न करून सनी? हा, तुम्हाला तुमच्या बायकोवर प्रेम लय यायला लागलंय का? मग तुमच्या बायकोवर एवढंच प्रेम होतं तर माझ्यासोबत लग्न कशाला करायचं तुम्ही? कशाला करायचं लग्न? आणि तुम्ही म्हणताय माझ्या घरच्यांना त्रास झाला, माझ्या आईला सुद्धा त्रास झालाय ना?
हा, माझ्या आईच्या विरोधात कधीच नव्हती गेली मी, पण विरोधात जाऊन सनी मी पळून जाऊन लग्न केलंय ना सगळं. दुसऱ्यांदा पण लग्न केलं. आई आईपासून एवढी मोठी आ, गोष्ट लपवली. तुमचं पहिलं लग्न झालं ह्या गोष्ट लपवली, लपवली का नाही? हा, बाबा सुद्धा विरोधात गेला, आईच्या सगळे विरोधात गेलं. तुमच्या तुम्हाला काय वाटतं, तुमच्या फॅमिलीची चिंता आहे मला नाही का? हा, माझ्या आईला वडिलांना जास्त त्रास झालाय, कळलं का? आणि तुम्ही असं बोलताय का?
उपकार केलं काय मग? हा, नाही नाही, तुझ्या आई वडिलापासून हे लपवलं, तुझ्या आईला त्रास झाला, उपकार केला काही माझ्यामुळे नाही झालं. हा, मी हे बघ, माझं पहिलं लग्न झालं होतं तर मी काय सांगितलं होतं, आपण तुझ्या आईला सांगू, हा जर तुझी आई मान्य करत नसेल तर लग्न नाही करू आपण, म्हणलं होतं ना मी. तू काय म्हणली, नाही बाळूजी हे सगळं माझी आई मला माहिती आहे कशी ती, ही ल- लग्न होऊन देणार नाही, हा पळून जाऊन लग्न करू, ते सुद्धा मी तेव्हा सुद्धा म्हणलं होतं तर नाही आपण पळून जाऊन नको लग्न करायला, तुला लग्न करायचं होतं. हा हे बघ तनया, मला लग्न तुझ्यासोबत करायचं होतं पण सगळं खरं खरं सांगून करायचं होतं. हे गोष्ट तू सगळी लपवली आणि परत म्हणते का मी माझ्या आई अं, आईपासून लपवलं, माझ्या आईला त्रास झाला, बापाला त्रास झाला म्हणून कुणाला सांगते तू ही? हा माझ्याशी असा खालच्या आवाजात आवाजात बोलायचा, मोठ्या आवाजात बोलायला मी खपून घेणार नाही, सांगून ठेवतो मी.
बाळूजी काय बोलताय तुम्ही? तुला लग्न करायचं होतं म्हणजे तुम्हाला नव्हतं लग्न करायचं? तुम्ही माझ्यावर प्रेम करत नव्हतं? हा, करत नव्हतं का? मी तुमच्या आयुष्यात आले ना म्हणून तुमचं सफर सुखाने तुम्ही ना सुखाने संसार करताय. ती शालिनी ताई बघितलं ना, तुम्हाला काळीची सुद्धा इज्जत देत नव्हती आणि तुमच्या आईला सुद्धा इज्जत न- देत नव्हती. हा, तुम्ही स्वतः सांगितलं ना, शालिनी ताई म्हणत होती की तुमच्या आईला घराबाहेर काढा. मी म्हणते का? नाही म्हणत ना. तुम्ही असं कसं बोलताय तुम्ही? हे बघा, माझ्या आई वडिलांना काय बोलू नका. तुमच्यामुळे माझ्या आईने खूप भोगलंय, वडिलांनी पण खूप भोगलंय. माय मी माझ्या आईच्या विरोधात जाऊन सनी कधीच आईच्या विरोधात गेली नव्हती. एवढं माझ्या आईने जी नाही ती माझं लाड केलं, पण तिच्या विरोधात जाऊन सनी मी तुमच्यावर प्रेम केलं, तुमच्यासोबत लग्न केलं, काही गोष्टी लपवल्या, मान्य करते मी. हा, आता तुम्ही माझ्या उलटा आरोप करताय. तुम्हाला फक्त मला माहिती आहे तुम्ही माझ्यासोबत का भांडताय ते. तुम्हाला ती बाई पाहिजे ना, शालिनी पाहिजे ना, तुम्हाला तुमची बायको पाहिजे ना, मग माझ्यासोबत लग्नच कशाला केलं? प्रेमाचं नाटक केलं ना तुम्ही, प्रेम नाही केलं ना?
अच्छा, म्हणजे तुला असं वाटतंय की मी शालिनीला थांबवून घेतलं म्हणून तू आहे ना तुझं ज- ही होतंय का, तुझा खालीवरची होतोय? हा, आणि तुला काय म्हणायचं, मी प्रेम तुझं म्हणजे तुझ्या प्रेम नाही केलं, नाटक केलं मी. हा नाटक केलं तर नाही, तू काय बोलती? मी जर तुझ्या हे बघ, मी जर आहे ना प्रेमाचं नाटक केलं असतं ना, तुझ्यासोबत दोनदा लग्न केलं नसतं, लक्षात ठेव. तू काय बोलती कळतंय का तुला? कशाचा त्रास होतोय नक्की तुला? इथं शालिनी नकोय का? तिला मी एक शब्द जर बोललो ना ती लगेच इथून निघून जाईल. हा हे बघ, मला शालिनीचा त्रास होत नाही किंवा मला ती इथं राहावी असं वाटत नव्हतं. ती तू स्वतः तुला विचारलं होतं ना, तू का माझ्यासोबत भांडते? हा का भांडते? तुला एवढा आईचा पुळका येतोय तर तू आहे ना राहू नको इथं, जा मग तू जा. हा तसं पण तुला इथं नको आहे ना राहायला. तुला मला असं मला असं वाटतं की तू तूच आता माझ्या प्रेम नाही करत. लय आईचा पुळका यायला लागलं तर जा, आईला पण तेच पाहिजे आणि तुला तेच पाहिजे. हा तोडायचंय का ना आता, तोडायचंय का तुला? ठीक आहे, जा जा तू बॅग भरून चल, मी तुला बाहेर आताच्या आता घालवतो.
हो बाळूजी, तुम्ही माझ्यावर प्रेम केलंच नाही, तुम्ही नाटक केलंय. हा, जेव्हा पळून जायचं लग्नाचं होतं ना त्यावेळेस तुम्ही पण नव्हतं तयार. पळून जाऊन आपण लग्न करू म्हणत होते तरी तुम्ही म्हणत होते की नको नकोच म्हणत होतं. माझ्यामुळे तुम्ही लग्न केलं. आणि आता दुसऱ्यांदा पण तुम्ही म्हणत होते माझ्या आईला खरं खरं सांगू, खरं खरं सांगू. तुम्हाला माहित होतं माझ्या आईना मी खरं खरं सांगितलं ना तुमचं पहिलं लग्न झालं असं जर माझ्या आईला कळालं असतं तर आईने लग्न होऊनच नसतं दिलं आणि तुम्हाला लग्न करायचंच नव्हतं. हेच.
खरं या मला आत्ता कळालंय, मला खरंच माझी आईच बरोबर आहे, तुम्ही खोटेत, तुम्ही खोटेत सगळे.
तनया, बाळू काय चाललंय मोठे मोठे तमाशा? हा तनया काय बोलते ग तू? हा माझ्या पोराला असा आरोप लावू नको बाई.
अहो आई, मी नाही आरोप लावत, तुमचं पोरग बघा कसं बोलतंय, कसं बोलतंय बघा. मला काय आता बोलले बघितलं ना, प्रेम प्रेम नाही करू किती काय काय बोलते, तुम्हाला दिसत नाहीये काय? हा तुम्हाला काय वाटतं तुमचं पोरग खरं असं वाटतंय का? त्यांना शालिनी ताई हवे तिथं माहितीये का, मला फसवलंय तुमच्या पोराने. हा त्यांना जर पहिल्या बायकोवर प्रेम होतं तर माझ्यासोबत लग्न नव्हतं करायचं, माहितीये का? आता कसं म्हणते ते बघ, बॅग भर म्हणते ते, मी तुला बाहेरला सोडून येतो म्हणते ते. हा कशाला आयुष्य एक- एखाद्याचं आयुष्य असं उद्ध्वस्त नाही करायचं.
अगं तनया काय बोलते बाई तू? आ अगं बाळू असं बोलला तर तुझ्या लय जीव टाकतो, अगं तुला चांगलंच माहिती, तू असं का बोलते? हा आता तू त्याला तसं बोलते बाई, ती रागात आहे का नाही? रागात आहे म्हणून ती तसं बोललाय, पण त्याच्या मनात तसं काय सुद्धा नाही ग. हा अगं लय भोगले ग माझ्या बाळूने, लय भोगले, नको भांडू ग त्यासोबत. हा अगं तू लक्ष्मीच्या पावलाने घरी आली म्हणून आम्ही किती किती आनंदी, तू तर मोठ्या मोठ्यानेच भांडायला लागले ग इथं. नको भांडू ग बाई, माझ्या पोराला चुकलं असेल तर मी तुझी माफी मागते काय, पण असं नको त्याला बोलू.
अहो आई, रागात मग किती बरं मी सहन करायचं? त्यांना जेव्हा राग येईल तेव्हा त्यांनी काय पण बोलायचं का? माझ्या आईवडिलांना बोलायचं, मला बोलायचं, काय पण बोलायचं का? मी का सहन करू? राग त्यांनाच येतो का? मला नाही येत का राग आई? हा हे बघा आई, मी पण त्यांचे प्रेम करते किती, तुम्हाला माहित आहे ना मी त्यांना किती गोष्टीमध्ये साथ दिली आहे, दिली का नाही सांगा बरं? हा ती शालिनी ताई आहे ना, त्या तारा मावशीच्या पोराला ते काय नव्हते ते सोमा का काय त्याला बोलत होता, ते बोलत होते शालिनी ताई, तर हे म्हणते की त्यासोबत नाही बोलायचं, मला नाही आवडत. काय गरज आहे सांगा ना? आता बाळूजी तिच्यावर प्रेमच नाही करत ना, मग ते शालिनी ताईने ठरवलं ना कुणासोबत बोलायचं आणि कुणाचं नाही, काय गरज आहे सांगा बरं?
अगं ऐक ना तनया, हे तनया तू भांडू नको बाई, हे तुला कसला राग हो माहित आहे? आ हे आता शेवटी कसं आहे ते बाळूला काय वाटतं की इथं तमाशा नको म्हणून ते म्हणलं असेल शालिनीला. आणि तुला माहित आहे ना शालिनीचा स्वभाव कसा आहे? हा अगं माझ्या पोराला तू चांगली ओळखते म्हणूनच लग्न केलं ना ग, एकदा सोडून दोनदा तुझ्या आईच्या आईच्या बापाच्या विरोधात जाऊन केलं का नाही? हा भांडू नको बाळू, ए बाळू जा बाबा तू जरा बाहेर जाऊन बस. हा उगा शब्द शब्द वाढतो. हे तनया ऐक तू, माझं पोरगं जरी असं बोललं तर त्याच्या मनात काय सुद्धा नसतं अगं, रागामध्ये बोलतो ग, रागामध्ये बोलतो माझा बाळू. हा अगं माझं पोरगं ग असं कधी कुणाला काय बोलत नाही, पण त्याला टेन्शन असल्यावरच बोलतो की अगं ती असेल त्याला कसलं तरी टेन्शन असेल, समजून घ्या अगं तू तरी. अहो अगं येत नाही मी तर जाते बाय मग, तुला इथं इथं नको तर जाते मग. आता तुम्ही सगळ्यांनी इथं राहा म्हणले, बाबासोबत मी चाललेच होते की, पण आता तर नाही माझे बाबा म्हणले ना तुला की शालिनी ताई नाहीत बोलत म्हणून सनी कुणाला काय, तुला जर नसेल पटत तर जाते बाई मी, तुमच्या दोघांच्या मध्ये नाही येत.
हे बघा आई आणि शालिनी ताई, हे बघा मला मला असं वाटतंय बघा की बाळूजीचा आणि शालिनी ताईचा मी संसार मोडलाय का काय कळा नाही. हा बाळूजी एवढे आहे ना, अक्षरशः एवढं स्वभावाने चांगलं होतं, पण असा स्वभाव त्यांचा बदलन असं मला नव्हतं वाईट वाटत बघा, खरं सांगते मी. आणि हे बघा आई, तुम्ही तुम्ही काय म्हणताय? हा मी किती गोष्टी साथ दिली सांगा ना, किती गोष्टी साथ दिली मला, त्यांची माया आली म्हणूनच मी त्यांच्या आयुष्यात आले, लग्न केलं ना, फसवलं का मी सांगा ना तुम्ही? हा हे बघा मला मला काय माहित नाहीये, पण बाळूजी म्हणणार आहेत ना लय लय वेगळी माझ्यासोबत वागायला लागले ते, राग जरी आला तर मला लय काय बाय काय बाय बोलते ते, मला म्हणतात की बॅग भर आणि तिकडे बाहेरला जा म्हणते ते. हा असं प्रेम असतं का सांगा बरं?
हे बघता ना या, मी रागात म्हणलो होतो, तुला जर लईच माझा राग येत असेल तर तू खरंच जा, तुझं आयुष्य नको उद्ध्वस्त हो, अजून काय झालेलं नाहीये. आणि हे बघ, तू आहे ना माझ्यासारखं माझ्यासोबत असं सारखं भांडू नको. हा, मला माहित आहे तुला कसलं वाईट वाटलंय. आई हे बघ, हिला आहे ना ती शालिनी आहे ना, शालिनी इथं नकोय बघ असं वाटतंय तुला. आई माहित आहे ना शालिनी सर माझं काय सुद्धा काय सुद्धा नातं नाही. नवरा बायको जरी असलो तर तिचं माझं नवरा बायकोचं नातं नाहीये. मी तनयावर किती प्रेम करतो तिला कसं सांगू मी हेच कळा नाही. हे बघ आई, ती त्या तारामावशीच्या पोरासोबत ती शालिनी बोलत होती, तिला फक्त म्हणलो की शालिनी तू इथं काय बोलू नको, इथं इज्जत नको आमची घालू, तिला विचार वाटलं तोंडावर, तुला जे काय करायचं ते तुझ्या आईबापाशी तिथं जाऊन कर असं म्हणलं होतं मी. हा, शालिनी कुठल्या मुलासोबत बोलते, कुठल्या बाबासोबत बोलते, मला काय घेणं देणं नाही. तनयाला कुठली बाट कुठलं नाही खटकले मला हेच कळा नाही. सांगतो एवढं समजून तरी ऐकाय तयार नाहीये.
बाळूजी राहू द्या, राहू द्या, मला कळालं तुम्ही माझ्यावर किती प्रेम करताय ना ते चांगलं कळाले. तुम्हाला जेव्हा राग येतो ना तेव्हा तुम्ही ना अक्षरशः लिमिट क्रॉस करून टाकता, तुम्ही जे नाही ते तोंडाला येईन ते बोलता. पण मला रागामध्ये ना मी थोडंसं बोलले तर तुम्हाला लगे लागलं ना. हा, मग जसं तुम्हाला राग येतो तसं मला पण येतो ना, घ्या ना मग माझ्याकडून ऐकून. हा, तुम्ही मला रागामध्ये म्हणताय की माझ्या फॅमिलीला त्रास झाला, माझ्या आईला त्रास झाला, ह्याला झाला त्याला झाला, का हो मी नाही केलं का? हं? माझं शिक्षण अर्ध्यात सोडलं, मी पळून जाऊन लग्न केलं. हा, आईच्या विरोधात कितीतरी गेली मी, आईला आईचं नातं तोडलं, आईला म्हणलं तू तुझी मुलगी तुझ्यासाठी, म्हणलं माझ्यासाठी तू मेली, हा, माझ्यासाठी सगळं मी किती काय काय बोलले आठवा ना तुम्ही. हा, मग तुम्हाला राग येतो तुम्ही काय पण बोलणार आहे का? हा, मी सहन नाही करणार बाळूजी, लय लय झाले बघा तुमचं. हा, आणि तुम्ही आता कुशाल बघितलं ना, हा कुशाल कुशाल म्हणताय की निघून जा म्हणून सनी, तुम्ही असं कसं काय, मला नाही वाटत आपलं कडला जाईल म्हणून, असं भांडून बिंडून मला नाही चालणार बघा बाळूजी.
हे बघता ना मी मी तुला सांगतोय ना, ठीक आहे, मी जे काय तुला बोललो असेल तर माफ कर मला, चुकलं माझ्याकडून, चुकलं म्हणतोय ना मी, पण तुला का चांगलं बोल जरा, दोन गोष्ट चांगलं बोल. हा, मी तुझ्या आईवडिलांनाच घालवायला गेलो होतो, शालिनीच्या आईवडिलांना घालवायला गेलो होतो, तू दारातच उभा राहिली भांडण्यासाठी. हा,
हे बघा बाळूजी, मला दोन चार दिवस माझ्या आई आईच्या इकडे जायचंच आहे, बाद झालं, कारण मला नाही राहायचं इथं, मला मला इथं नाही राहायचं, कारण मला असं कुठंतरी असं वाटतंय की तुमच्या दोघांच्या मध्ये आले मी, त्यामुळे मला नाही राहायचं इथं.
हे बघता ना या, तुला माहित नाही माझा ॲक्सिडेंट हे झाला होता, कशामुळे झालं होता, काय झालं होतं माहिती आहे का? मी तू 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 थोडा विचार कर ग, तू तर नाही थोडा विचार कर की माझ्या डोक्यामध्ये काहीतरी काहीतरी असेल ना, टेन्शन असेल ना मला, हा म्हणून मला राग येत असेल. मी तुला चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतोय ग तनया. हे बघ, आपलं नातं कुणीतरी मोडण्याचा प्रयत्न करतोय, आपला संसार कुणाला बघवत नाही, तू तू समजून घे जरा थोडंसं, तू असं डिसिजन घेऊ नको लगेच थडकीफड, माहिती आहे का? हे बघ तनया, माझं टोकं चाललं नाही आई, सांग तू तरी काहीतरी हिला.
काय सांगणार आहेत आई? आई काय सांगणार नाहीयेत, कुणी मला काय सांगू नका. आणि कशामुळे झालं ॲक्सिडेंट? तुम्ही तर म्हणलात ना, हा तुम्ही म्हणलं होतं की आपल्यासाठी घर बघायला चाललोय मी, आणि मी तिथे येता येत ॲक्सिडेंट झालं, दुसरं काय कारण आहे का? कशामुळे झालं होतं तुमचं ॲक्सिडेंट? सांगा ना मग, खरं खरं सांगा ना, कसलं टेन्शन आहे तुम्हाला? तुम्ही माझ्यावर प्रेम करता ना, मग माझ्यापासून काही गोष्टी लपवायच्या नाहीत, आपलं ठरलं होतं ना, मग सांगा ना तुम्ही कसलं टेन्शन आहे, मला पण कळू दे जरा.
बाळू जा तू, जा जरा वेळ पाच दहा मिनिटं बाहेर जाऊन बस तिथं कट्ट्यावर जा. नको बाबा, शब्द शब्द वाढते बाबा, तुझ्या पाया पडते रे बाळू, जा रे बाबा. हा त्या पुरीला राग आला असेल ती मी तिला समजून सांगते, दोन गोष्टी समजून सांगते, तमाशा नकोय. पाहुणा आजच गेला तार. हा आ त्या शालिनीचा आई वडील तनयाचा आई वडील आत्ताच गेला तर त्यांना सांगितलं, त्या बिचाऱ्यांनी सांगितलं सुखाने राहावा, चांगला संसार करा, सांगितलं का नाही? हा अरे ती घरी पण पोष नसेल झालं तर तुम्ही भांडताय. हा असं कुठं असतंय बाई तेव्हा? बाळू ऐक, तू समजून घे जरा, मोठा आहे ना तू. हा ती जरी केलं तर बारीक आहे नादा नाही, ऐकून घे तू जरा. जा बाबा, आईचं तरी ऐक जरा. हा जा ती तारा मावशी तिथं जाऊन बस जरा वेळ, नाही तर तिथं बाहेर जाऊन बस बाबा. हा शब्द शब्द वाढतो जा. हे बघतो ना या तुझ्या पाया पडते बाई, माझ्या पोराचं तू तू जर आता माझ्या पोराचं आयुष्य जर आयुष्यातून निघून गेले का नाही, माझं पोराचं आयुष्यच नाही ग, ती ती पूर्ण खचून जाईल अगं. ती ती मरून गेल्यासारखंच आहे, माझं पोरगं मरून गेल्यासारखंच आहे. आणि माझं जर पोरगं मरून गेल्यासारखं त्याचं आयुष्य असेल ना तर मला सुद्धा काही अधिकार नाही ग जगायचा. हा मग तुझ्या पाया पडते बाई, माझ्या पोराकडून काय चुकलं असेल तर त्याला ना समजून घे, माफ कर. तो म्हणतोय का नाही जरा टेन्शन असेल. हा अगं ती गाडीवर जात असतो, इकडं तिकडं जात असतो, त्याच्या डोक्यात लय टेन्शन असतं, टेन्शनमध्येच ती ॲक्सिडेंट झाला मध्ये बघितलं ना. अगं ह्याच्यात जागेवर जर त्याच्या काय जीवाला कमी जास्त झालं असतं तर काय केलं असतं सांग ना तू तनया. हा सांग ना, मी काय केलं असतं, तू काय केलं असतं? हा सगळं उद्ध्वस्त झालं असतं का नाही? समजून घे ग जरा, माझ्या पोराला समजून घे ग, लय सोसलंय ग माझ्या बाळाने त्या. हा समजून घे बाई तू, मला माहित आहे आता रागामध्ये तुला बोलत असेल काय बाय काय बाय, पण तू तरी शांत राह की ग. अहो आई, तुम्ही त्यांना पण सांगा ना समजून सांगते, मलाच का सांगताय? हे बघा आई, त्यांना ते रागामध्ये बघितलं ना किती काय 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 म्हणतात, मग तसं मला पण राग येतो ना हो. मी किती कंट्रोल केला रागाचा, तरी पण मी मला आता नव्हतं त्यांना दुखवायचं, मला नव्हतं त्यांना बोलायचं, पण ते किती काय काय बोलले मला, म्हणून मला हे बोलावं लागलं. तुम्हाला काय वाटतं, मी बाळूजींना असं बोलले म्हणून तरी काय मला माया येत नाही का? मला त्यांचं वाईट वाटत नाही का? वाटतंय वाईट, पण लय काय बाय काय बाय ते बोलायला लागले म्हणून मला बोलावं लागलं. बघा आई, हे बघा आई, तुम्ही नका टेन्शन घेऊ, नका टेन्शन घेऊ, तुम्ही चला घरामध्ये. बरं मी सांगते त्याला, त्याला सांगते ना समजून. आता त्याला लावलंय तिकडे जरा भांडून आहे म्हणून सनी शब्दान शब्द वाढतं म्हणून. हा सांगते त्याला समजून सांगते मी. आणि काय ग ए शालिनी, हा इथं दारात तमाशे बघत बसली का? हा तू तर नाही ना माझ्या म- माझ्या पोराला काहीतरी भरवलं नाही ना ती? कसलं टेन्शन आहे? तू तर नाही ना काय टेन्शन दिलं? हा हे बघ लक्षात ठेव, तुझं जर ह्यातमध्ये काय हात असेल ना माझ्या पोराला, तर तू जर काय टेन्शन दिलं असेल ना, तुझ्या बापाला आत्ताच्या आता फोन कर आणि माझ्या घराच्या बाहेर निघायचं बघायचं बरं का, सांगते बघ. हा माझं पोरगं जगतंय ते त्याला जगू दे, हं, त्याला टेन्शन देऊ नको. तिथे इथं ठेवलंय ना तर व्यवस्थित राहा, नाहीतर का आम्ही दुसरीकडे कुठे राहायला जाऊ बाई. पण माझ्या पोराला अजिबात आहे ना काय कसलं सुद्धा टेन्शन देऊ नको काय बाई. हाय का बाई आता? हा आता अहो, काय हो तुम्ही सासूबाई असं बोलताय? हा आता मी एक शब्द तरी बोलले का? अहो तुमच्या पोराला मी एक शब्द पण बोलले नाही, तुम्हाला पण बोलत नाही दोन चार दिवस झालं. त्या तनयाला तुमच्या लाडक्या सोनाला विचारा, बोलते का मी कुणाला? अहो माझा शब्द तर कुणाला काहीच नसते, मी कुणालाच काय बोलत नाही, आणि तरी तुम्ही माझ्यावरच आरोप का? म्हणजे मी पहिलं वागली म्हणून की माणूस काय परत बदलतच नाही का? तसंच राहतं का? हा तुमच्या मनामध्ये का नाही मी पहिली शालिनी असंच आहे, पण मी पहिली शालिनी नाही हो. हा आता ते ताराबाईचं पोरग ते सोमा म्हणणारा, तर त्याच्यासोबत मी रोज मंदिरात जाते, इकडे तिकडे थोडं फिरते, तर तुमच्या पोराला ते नको या. तुमचं पोरग म्हणतं की नाही माझी बायको अशी फिरलेली दुसऱ्या पोरासोबत दुसऱ्या बाबासोबत नाही आवडत. आता त्यात त्यात माझी काय चूक आहे? हा आता तुम्ही मलाच बोला.
होय, मुद्दाम करते काय? हा, मुद्दाम करते? माझ्या पोराला नाही आवडत म्हणतोय ना ती, तर मग नाही नाही मला काय म्हणायचंय, ताराबाचं ताराबाईचं पोरगच आहे काय तुला बोलायला? अगं जा की तुझ्या तिकडे माहेरला आई बाबाच्या इकडं, तुला काय करायचं ते कर. सुखाने आम्ही घास तुकडा खातोय, खाऊ ती बाई. हा, आम्ही जेव्हा मरल तेव्हाच तुझी शे- तुझा बोकागार होईल का? हा, हे बघ, माझ्या पोराला जर काय भलतं सलतं झालं काय, हा सोडणार नाही बरं का मी. लय वाईट आहे. मग तुला वाटत असेल मी सहन करते, पण माझ्या पोराच्यासाठी पोरासाठी करते मी सहन, कळलं का? तनया, चल घरात, घरात चल बाई. सौक समजून घे बाई. माझ्या पोराचा आयुष्य सौक, मला असं वाटतं तुमच्या दोघाचा संसार सुखाने हो असं वाटतं. हा, तुला समजून नाही सांगत, त्याला सांगते समजून. ऐक बाई जरा. हा हो का, या म्हातारीचा ऐक ग दोन शब्द बाई. हम्म, किती बरं वाटलं बाई, किती आतून अक्षरशः आनंद झाला मला. हा काय रे बाळ्या माझ्या नवऱ्या, हा दुसरी बायाला लग्न करून आणलं घरामध्ये, लय आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या दुसरी बाय आली तर. हा ताराबाईच्या पोरासोबत बोलले तर तुला लय कसतरी व्हायला लागलं. हा आणि आता तनया, तुला काय वाटतं ग? शेवटी ती माझा नवरा आहे ग, तिची थोडं तरी प्रेम असणारच आहे. हम्म, अगं तनया बाई, दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त केलाय तू, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. असं कसं तुझा संसार, म्हणजे एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करायचा, नवरा हडपायचा आणि तू खुश राहणार असं असतं बे तेव्हा? हं? कर्म खालीच भेटत असतं. तुला काय वाटलं? हा सहजासहजी तुला इथं राहून नाही देणार मी.